नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्वात जास्त सोयाबीन बाजारभावामध्ये वाढ. आज कोणत्या ठिकाणी सोयाबीनला किती बाजारभाव आहे? महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून सोयाबीन 40 ते 45 रुपये होते. ती सोयाबीन आता लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी उच्चांकी बाजारभाव मिळत आहे. वाशिममध्ये 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभाव थोडासा थंडावला होता, परंतु सोयाबीन बाजारभाव आता तेजीत येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आज सोयाबीन बाजारभाव 4748 रुपये ॲव्हरेज बाजारभाव सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहे. काय आहे सविस्तर अपडेट, चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाने गेल्या काही दिवसापासून थंड असलेला बाजारभाव थोडा आता तेजीत यायला सुरुवात झाली आहे. आज 48-47 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीची सोयाबीन वाशिम असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, या सर्व ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे बाजारभाव. चला तर सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे, येथे आवक जर बघितली आपण तर आज अकोला मार्केट 827 क्विंटल आवक आले, 4000 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 46 रुपये अकोला या ठिकाणी 827 क्विंटल आवक पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली 413 क्विंटल आवक आले, 4050 ते 4560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली शहरामध्ये सरासरी दर 40 ते 45.6 रुपये हिंगोली शहरामध्ये बाजारभाव आहे. सरासरी दर 40 ते 45-46 रुपयापर्यंत हिंगोली मार्केट. वर्धा मार्केट 1182 क्विंटल आवक आली, 3800 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वर्धा मार्केट सरासरी दर 38 ते 46 वर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वाशिम मार्केटमध्ये 900 क्विंटल आवक आले, 3800 ते 4800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर 38 ते 48 रुपये वाशिम या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला तर <clears throat> सर्वाधिक दर 48 रुपये वाशिम या ठिकाणी आहे. लातूर आवक वाढलेली आहे 4480 क्विंटल, 4000 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. <clears throat> आजचा लातूर या शहरामध्ये सरासरी दर 40 ते 46 रुपये आपल्याला लातूर या ठिकाणी पाहायला मिळतो. अहिल्यानगरमध्ये 4500, अकोला 4600, अहिल्यानगर 4500, अमरावती 4600, बीड 4600, धाराशिव 4500, हिंगोली 4600 ते 4700, त्याचबरोबर धुळे 3000 ते 4600, हिंगोली जालना 4500, नागपूर 4400 ते 4600, लातूर 4700, परभणी 4600, नाशिक 4700, वाशिम 4800. या पद्धतीने आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी सोयाबीन मार्केट होता. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.